वाशीम जिल्ह्यातील सुशिक्षित बेरोजगार तरुण तरुणींना खाजगी क्षेत्रात रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी वाशीम जिल्हा पोलीस दल व युवा हब फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने उमंग या भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन वाशीम येथील Happy Faces The Concept School शाळेच्या प्रांगणात करण्यात आले होते. या रोजगार मेळाव्यात महाराष्ट्रातील खाजगी क्षेत्रातील एकूण सत्त्याण्णव कंपन्या सहभागी झाल्या असून तब्बल अकरा हजाराहून अधिक उमेदवारांनी रोजगार मेळाव्यासाठी नोंदणी केली आहे. यापैकी दुपारपर्यंत एक हजाराहून अधिक उमेदवारांची पात्रतेप्रमाणे विविध खाजगी आस्थापनांमध्ये निवड झाली असून जिल्हा पोलीस अधीक्षक अनुज तारे यांच्या हस्ते उमेदवारांना नेमणूक पत्र वितरित करण्यात आले आहे. वाशीम सारख्या आकांक्षित जिल्ह्यात बेरोजगारीचा दर पाहता अशा रोजगार मेळाव्याची नितांत गरज होती. त्यामुळे जिल्हा पोलीस दलाच्या वतीने वाशीम जिल्ह्यातील होतकरू विद्यार्थ्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी उमंग या भव्य अशा रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक अनुज तारे यांनी दिली. दरम्यान सायंकाळपर्यंत आलेल्या सर्व उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या जातील आणि जास्तीत जास्त उमेदवारांना रोजगाराची संधी उपलब्ध झालेली असेल, असा विश्वास युवा हबचे फाउंडर दीपक पवार आणि किरण रहाणे यांनी व्यक्त केला. दरम्यान निवड झालेल्या उमेदवारांनी रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल वाशीम जिल्हा पोलीस दल आणि युवा हबचे आभार मानले.
My name is Rakhi. तर आज इथे पोलीस दलां थ्रू एक अ, मेळावा आयोजित केला होता वाशिममध्ये. तर मी याच्यामध्ये एक व्हिजिट केली आणि मी भरपूर ठिकाणी पाहिले आणि रिझ्यूम पण दिले आहे आणि यांची सिस्टम खूपच छान होती. म्हणजे प्रॉपरली डिसिप्लिन टू डिसिप्लिन ठेवलं यांनी इथे आणि खरंच खूप छान वाटले. इंटरव्ह्यू दिले आणि एका याच्यामध्ये माझं सिलेक्शन सुद्धा झालेलं आहे आणि लवकरच मी जॉईन सुद्धा करणार आहे. अ?
कुठे कुठल्या गावाला झालं?
मला पुणेमध्ये मिळाली आहे. ऍक्च्युली I T थ्रूच आहे माझं एज्युकेशन, तर I T थ्रूच मिळालेलं आहे. आणि मला असं वाटते की अशा मेळाव्याचं सर्वांनी एक वेळ यावं, अवश्य भेट द्यावी. त्याच्यामुळे तुमचं सपोज करिअरमध्ये तुम्हाला जॉबची अपॉर्च्युनिटी सुद्धा मिळू शकते. Thank you.
माझं नाव ऋषिकेश. मी इथे जॉब फेअरसाठी आलो होतो युवा हबकडून, पण अं, इथे मी आल्यावर मला मला इंटरव्ह्यूसाठी पाठवण्यात आलंय आणि तिथे मला दोन ऑफर लेटर मिळाले. एक एस एस इन्फोटेकमध्ये मिळालं आणि एक अं, दुसरी कंपनी होती, तिथे पण मिळालं आहे. So I am very thankful to them giving me the opportunity to have a job here.
Qualification काय होतं तुझं?
माझं एम सी ए कम्प्लीट झालं आहे सर.
बरं, वाशीम पोलीस दलाने हा जो काही मेळावा इथे ऑर्गनाईज केला, याबद्दल एक ॲस्पायरंट म्हणून काय सांगशील?
हो. ॲस्पिरंट म्हणून सर, ही एक चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे नवीन युवांसाठी. त्यांना इथे जे कंपनीमध्ये जे त्यांना मिळत नाही डायरेक्ट, त्यांना इथून ऑपॉर्च्युनिटी मिळते नवीन जॉब शोधण्यासाठी, नवीन ऑपॉर्च्युनिटीज करण्यासाठी. त्यांना इथे चांगलं एक स्टेज आहे.
माझं नाव धीरज गजानन धोंगडे आहे. मी वाशिम जिल्ह्यात राहतो. माझं शिक्षण झालेलं आहे बारावी. तर यांनी आता आपल्या I P S तारे साहेब यांच्यामुळे मला जॉब भेटलेली आहे. पुण्या पुण्या या ठिकाणी भेटलेली आहे आणि पंधरा हजार सॅलरी आहे.
जॉब याच्या अगोदर जॉब बघितला का तू वाशिममध्ये कुठं काही शोधला होता का?
राऊंड फिगर पंधरा हजार. वाशिममध्ये जॉब नाही भेटला मला.
कसं वाटतं तुला आज सिलेक्शन झालं तर?
हा, खूप चांगलं वाटतंय.
सॅलरी किती आहे म्हटलं?
सॅलरी पंधरा हजार.
समाधानी आहे एकंदरीत?
हो, सफिशियंट सॅलरी.
नमस्कार. आज एक फेब्रुवारीला वाशिम पोलीस दल आणि युवा hub skill management private limited यांच्या संयुक्त विद्यमाने एक मेगा जॉब फेअर इथे ऑर्गनाईज करण्यात आलेला आहे. यामध्ये सत्त्याण्णव कंपनीजचे एच आर आलेले आहेत. आतापर्यंत अकरा हजार उमेदवारांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. त्यापैकी सध्या इथे चार हजार उमेदवार हजर आहेत. आता पाहतो आम्ही तीनशे कॅन्डिडेट्सला जॉब ऑफर लेटर देण्यात आलेला आहे. आम्हाला याचा अत्यंत आनंद आहे. मागच्या वर्षी झालेल्या भरतीतून आम्हाला एक असं लक्षात आलं की अजून भरपूर बेरोजगार सुशिक्षित युवक युवक आहे ज्यांच्या हाताला रोजगाराची संधी मिळाली पाहिजे. तसेच अं, एक क्राईमवर सुद्धा कंट्रोल होतो, तर एक, एक कम्युनिटी पोलिसिंगचं सुद्धा आमचं इनिशिएटिव्ह होतं. त्याबद्दल आज इथे आम्ही हा उपक्रम घेतलेला आहे आणि सध्या व्यवस्थित चालू आहे. धन्यवाद.
ऍक्च्युली आपण जे टार्गेट अचीव्ह केलं होतं त्याच्यापेक्षा खूप चांगला रिस्पॉन्स. आता तुम्ही माझ्या मागे बघताय की बसायला जागा नाही मुलांना, लिटरली उभे आहे मुलं आणि मुलींचा एवढा उत्कृष्ट अ, सहभाग आहे. आणि आता सकाळपासून आता आम्ही हजार मुलांचे इंटरव्ह्यू झालेले. हजार मुलं आणि मुलींमध्ये आतापर्यंत साडेसहाशे मुलांचं सिलेक्शन आम्ही केलं आणि विथ ऑफर लेटर. त्याच्यामध्ये सगळ्यात मोठी अचिव्हमेंट की बजाज कंपनीचे जे एच आर आलेले, तर बजाजमध्ये आम्ही एक पस्तीस मुलींचा एकत्र ग्रुप सिलेक्ट सिलेक्शन केलाय. खरं जर पाहिलं आम्ही गेलं अं, तर यापूर्वी असे जॉब फेअर भरपूर झाले, पण वाशिमचा जो जॉब फेअर आहे सर, तो एकदम अप्रतिम आणि अतिशय व्यवस्थित झाला. आणि इथल्या मुलांनी जो काही अं, हे केलं, आम्हाला कोऑपरेटिव्ह केलं, इथला पोलीस डिपार्टमेंटने आम्हाला सहकार्य केला, त्यानुसार खूप छान पद्धतीने हा जॉब फेअर आता चालू आहे.
नाईन्टी सेवन कंपनीज आहेत आणि नियर अबाउट अकरा हजार ॲस्पिरंट्स आहेत. अं, किती शक्यता आहे, किती लोकांना जॉब मिळेल?
सर, हे बघा, आमच्या परीने नाईन्टी सेव्हन कंपन्यांच्या मार्फत आम्ही चौदा ते पंधरा हजार ओपनिंग आम्ही घेऊन आलोय आणि माझी इच्छा अशी का आलेल्या प्रत्येक मुलाला, माझ्याकडे आता सध्या पंधरा हजार प्लस ओपनिंग आहे आणि मुलांची संख्या जर पाहा पाहायला गेलं तर बऱ्यापैकी चांगली आहे. तर आमची एक इच्छा आहे की सगळ्या मुलांना आम्ही आज प्लेस करण्याचा आमचा अ, निश्चय आहे. आणि अनुज तारे सरांशी माझं डिस्कशन झालं की शेवटपर्यंत, शेवटचा मुलगा जोपर्यंत राहील तोपर्यंत एकही कंपनी इथून जाणार नाही, हा आम्हाला हे आम्ही त्यांना प्रॉमिस केलेला आहे.
कसा रिस्पॉन्स आहे आजच्या जॉब फेअरला आणि जे तुम्ही टार्गेट सेट केलं होतं अचीव होताना दिसते का कुठे?
आज जवळजवळ अ, वाशीम जिल्ह्यामध्ये उमंग नोकरी मेळावा होतोय. त्या नोकरी मेळाव्यामध्ये पोलीस अधीक्षक माननीय अनुज तारे सर यांच्या नेतृत्वात हा जॉब फेअर होतोय. हा जॉब फेअर होत असताना न भूतो न भविष्यती असा आज अकरा हजार मुलांनी रेकॉर्ड ब्रेक आज अ, नोंदणी केलेली आहे. त्याच्यापैकी जवळजवळ आठ हजार क्राऊड आता इथे उपस्थित आहे. त्याच्यापैकी जवळजवळ आम्ही आता सातशे ते आठशे ऑफर लेटर आता मुलांना देत आहे. कंटिन्यू मुलांचा फ्लो चालूच आहे दिवसभर. जवळजवळ नाईन्टी सेव्हन कंपनीज आज इथे उपस्थित आहेत. याच्यामध्ये आतापर्यंत आम्ही तीन लाख चाळीस हजार रुपये वार्षिक पॅकेजचे ऑफर लेटर दिलेले आहेत. काही असे विद्यार्थी आहेत की ज्यांचे अ, चार कंपन्यांमध्ये सिलेक्शन झाले. काही विद्यार्थी असे आहेत की ज्यांचे तीन कंपन्यांमध्ये सिलेक्शन झाले. काही विद्यार्थी असे आहेत की त्यांचे दोन कंपन्यांमध्ये सिलेक्शन झाले. विद्यार्थ्यांना आता आपण चॉईस देतोय. बजाज असेल, टाटा मोटर्स असेल, यासारख्या वेगवेगळ्या नामांकित कंपन्या असतील किंवा I T company असतील, आताच ज्युनियर अकाउंट म्हणून असेल, ग्रेट वॉल सारख्या यासारख्या मोठमोठ्या कंपन्यांमध्ये सारख्या कंपन्या आपल्याकडे आलेल्या आहेत आणि त्यांच्यामध्ये मुलांचे सिलेक्शन होत आहे. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे मुलांचा जो रेशो आहे सिलेक्शन होण्याचा तो खूप आहे. मुलांना वाटत आहे की मला पण नोकरी मिळाली पाहिजे, मला पण नोकरी मिळाली पाहिजे. त्याच्यामुळं आज येणाऱ्या प्रत्येक मुलाला आपण नोकरी देण्याचा हा प्रयत्न करत आहोत.